नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील गेली बरीच वर्ष बंद असणारा दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना अथर्व इंटरट्रेंड प्रायव्हेट लिमिटेडनं गेली 6 हंगाम योग्यरित्या चालवत त्याला ऊर्जित अवस्था आणली. पण अचानक एनसीडीसीच्या मागील थकीत कर्जापोटी दौलतवर लिलावाची नोटीस काढण्यात आली. त्यामुळे तालुक्यातील शेतकरी, सभासद तसेच कामगार यांच्या चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. अनेक वेगवेगळ्या चर्चेंना ऊत आला होता. लिलाव प्रक्रियेमध्ये भाग घेण्याच्या दृष्टीनं काही कंपन्यांकडून कारखाना परिसरात चाचपणी देखील करण्यात आली. पण दौलत कारखान्यावर प्रेम करणाऱ्या सभासद शेतकऱ्यांनी या कंपन्यांना विरोध दर्शवला. एनसीडीसीच्या लिलावाची प्रक्रिया थांबली असून दौलत अथर्व सभासद शेतकऱ्यांचाच राहणार असल्याचं दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी जाहीर केलं. या सर्व घडामोडीमध्ये 2010-11ची एफआरपी देण्याची प्रक्रिया थांबलेली होती. ती एफआरपी देण्याची प्रक्रिया लवकरच सुरू करणार असून येणारी दिवाळी सभासद शेतकऱ्यांची गोड व आनंदाची करणार असल्याची माहिती दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी दिली. सध्या कारखान्याच्या आतील मशिनरीची डागडुजीचं काम जोमानं सुरू आहे. ते जवळपास पूर्णत्वास आलंय. शासनाचे नियम व अटी पाळून लवकरच येणारा हंगाम आम्ही सुरू करत असून आता सभासद शेतकऱ्यांच्या हक्काच्या दौलत अथर्वलाच ऊस पाठवावा असं देखील श्री खोराटे यांनी सीएल माझा न्यूजशी बोलताना सांगितलंय.